नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चविष्ट अशी चटणी तयार करणार आहोत. दोन लवंगी मिरची, एक साधी मिरची कट करून घेतली, ती यामध्ये टाकते. तीन लसूण पाकळ्या, कैरीची सालं काढून कट करून घेतली, थोडीशी कैरी, मध्यम आकाराचा टमाटा घेतला, तो कट करून घेतला, तो यामध्ये टाकायचा. मध्यम आकाराचा एक कांदा कट करून घेतला, तो यामध्ये टाकायचा. चार ते पाच कढीपत्त्याची पानं, ची देठासहित कोथिंबीर घेतली, ती याच्यात टाकायची. थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ. मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं. मिक्स थोडासा लिंबू यावर पिळायचा, एकत्र करून घ्यायचं. डाळ खिचडी, पोळी, पराठा.